नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना होऊ शकेल थोडाफार तरी या ठिकाणी फायदा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचं एवढंच म्हणणं आहे की मागच्या तीन चार महिन्यापासून आम्ही वाट बघत आहोत की आज कांद्याचा बाजारभाव वाढेल, उद्या कांद्याचा बाजारभाव वाढेल, परंतु मागच्या तीन ते चार महिन्यापासून कांद्याचा बाजारभाव जिथल्या तिथे. मग अशा परिस्थितीमध्ये आमची कॅपॅसिटी संपली, कारण चाळीतला कांदा खराब व्हायला लागलाय आणि दर काही वाढना. तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला शेवटचं सांगा की कांदा बाजारभाव इथून पुढे कसा राहील आणि कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती आणि जी सध्या वेळ ती योग्य आहे अथवा नाही. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना थोडाफार तरी या ठिकाणी फायदा होईल. आता सध्या कांदा बाजारभाव काय, तर सध्याच्या कंडिशनला कांदा बाजारभाव बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. कांद्याचा बाजारभाव हा निच्चांकी स्तरावरती आहे. मग इथं कांदा विकावा का थांबावं समजावून सांगतो. बघा, भविष्याचा विचार केला तर खरीप हंगामातील कांदा लागवड घसरलेली आहे. राजस्थान आणि गुजरातमध्ये पाऊस हा जोरदार सध्या बरसत आहे. महाराष्ट्रात चौदा ते वीस सप्टेंबरच्या दरम्यान धुवाधार पाऊस होणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे की कांद्याला पाणी सोसवत नाही.
दुसरीकडे उन्हाळी जो कांदा आहे त्याचा सुद्धा आता जो शिल्लक साठा तो कमी आहे, म्हणजे उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा कमी. भविष्यामध्ये आपण जर बघितलं तर खरीपाचं उत्पादन घटणार आणि मागणीचा जर विचार केला तर देशात तर कांदा मागणी वाढतच आहे. शिवाय बिहारच्या निवडणूक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बांगलादेशची कांदा खरेदी ही पंधरा सप्टेंबरपासून वाढणार आहे. या सर्व अनुकूल परिस्थितींचा विचार केला तर एकंदर लक्षात घ्या की कांदा बाजारभाव पातळी वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. मग कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? तर पंधरा ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान कांदा बाजारभाव नक्कीच दोन हजार वर जाण्याची शक्यता आहे. मग तिथं आपण कांदा विक्री ही सुरू करू शकता दोन हजाराच्या दरावर आणि त्यानंतर थोड्याफार थोड्याफार फरकाने तेजीमध्ये कांदा जर विकला तर आपला होऊ शकेल या ठिकाणी फायदा. पण बिहारच्या निवडणुकामुळे सरकार कांदा भाव नियंत्रणात भविष्यात ठेवणारच आहे, त्यामुळे कांदा बाजारभाव तीन हजार प्लस जाईल याची शक्यता थोडीशी कमी आहे. तरी देखील आपण एकदम कांदा सध्या न विकता थोडं थांबून तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने कांदा विक्री केली तर आपला होऊ शकतो इथं फायदा. भविष्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्व आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.